नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, तुम्हाला थंबनेल आणि टायटल वाचून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आजची रेसिपी काय आहे. तर अगदी बरोबर ओळखलेलं आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल उडीद डाळीचे पापड बनवणार आहोत. प्रमाण 1 किलोचं आहे, फक्त उडीद डाळीपासून बनवणार आहोत आणि अजिबात पीठ ठेचून घेणार नाही, तरीसुद्धा खमंग खुसखुशीत पापड तयार होतात. खूप सोपे आहे बनवायला. चला पटकन रेसिपी बनवायला सुरू करूया. इथे मी सगळ्यात पहिलं 1 किलो उडीद डाळ गिरणीवरून दळून आणलेली आहे. पण दळून आणायच्या अगोदर स्वच्छ पुसून घेतली, निवडून घेतली, त्यानंतरच दळून आणलेली आहे. आता तुम्हाला जर उडीद डाळीचंच पापड बनवायचं नसेल तर तुम्ही अर्धा किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मूग डाळ घेऊ शकता. पण आज मी फक्त उडीद डाळीचेच पापड बनवणार आहे. आता ही 1 किलो डाळ मी दळून आणलेली आहे. आता यामधील मोठी वाटी भरून आपल्याला पीठ बाजूला ठेवायचे. त्यानंतर आपल्याला पातेल्यात 1.5 ग्लास पाणी घ्यायचे. त्यानंतर यामध्ये रामबंधू पापड मसाला घालायचा आहे. तर हा मसाला आहे 100 ग्रॅम, 1 किलोसाठी अगदी परफेक्ट आहे. आणि पाण्याचं जे प्रमाण किती घ्यायचं आहे या पाकिटवरती लिहिलेलं आहे, त्याप्रमाणे पाणी घेऊ शकता. आता हा रामबंधू पापड मसाला आहे तो सगळा पाण्यामध्ये घालून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर लगेच हे पातेलं गॅसवर ठेवायचं आणि हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की थंड करून घ्यायचं पूर्ण. पण पाणी पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला पीठ मळण्यासाठी घ्यायचं आहे. आता हे थंड झालेलं मसाल्याचं पाणी जे आहे ते पिठामध्ये घातलेलं आहे आणि मिक्स करून घेत आहे पिठामध्ये. आता जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा मी घालून घेणार आहे एकदा सगळं. इथे जे मी पाण्याचं प्रमाण वापरलेलं आहे 1.5 ग्लासाचं, जर तुम्ही पण 1.5 ग्लास घेतला तुम्हाला जास्त किंवा कमीसुद्धा होऊ शकतं. तुमचा ग्लास किती मोठा आहे किंवा किती छोटा आहे त्यानुसार तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तर इथं मी पाण्याचं प्रमाण 1.5 ग्लास कसं घेतलं आहे बघा, पाकिटवरती जेवढं पाण्याचं प्रमाण दिलं आहे तेवढं मी मोजून घेतलं आहे आणि ते पाणी माझं 1.5 ग्लास झालेलं आहे. त्यामुळे इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पण तुम्हाला पाण्याचे जे प्रमाण आहे ते मोजूनच घ्यायचं आहे, म्हणजे पीठ पातळ पण नाही होणार आणि पीठ जास्त घट्ट पण होणार नाही, तुम्हाला पाणी कमी पण पडणार नाही आणि जास्तसुद्धा होणार नाही. तर बघा इथे आपलं पीठ मळून झाले, यावर थोडंसं तेल घालायचं आणि परत पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे बरं का. पीठ चांगलं मळून घेतल्यानंतर आपल्याला पीठ ठेचायचं अजिबात गरज लागत नाही, म्हणून चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पापडसुद्धा खुसखुशीत तयार होतो. आता हे पीठ आपल्याला बाउलमध्ये ठेवायचं आणि 6 तासासाठी झाकून ठेवायचे. झाकून पण व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे हे पीठ अजिबात सुकणार नाही. व्यवस्थित पीठ 6 तासात भिजलं जातं. 6 तास झालेले आहेत बघू शकता. आता परत आपल्याला हे पीठ एक अर्ध्या मिनिटासाठी चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा पीठ आपलं एकदम छान भिजलेलं आहे, मौसूद असं तयार झालेलं आहे. आपण पीठ छान मळल्यामुळं इथं आपलं पीठ मस्त असं मौसूद तयार झाले आणि पीठ अजिबात ठेचायची गरज लागत नाही. बघा इतकं मौसूद असं हे पीठ परफेक्ट पापड लाटण्यासाठी तयार झाले. आता आपल्याला काय करायचे, छोटे छोटे पापड लाटण्यासाठी गोळे तयार करायचे आहे. त्यामुळे काय करायचं, हे जे पीठ आहे थोडंसं आपल्याला पोळपाटवर चोळून घ्यायचं आणि चाकूने आपल्याला हे गोळे छोटे छोटे तोडून घ्यायचे आहेत.
तुम्हाला किती पापड मोठा बनवायचा आहे किंवा किती छोटा बनवायचा आहे त्यानुसार तुम्हाला इथं छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पिठाचे हातावर चोळून घ्यायचे आणि एकदा सगळे इथे मी पापडचे गोळे तयार करून ठेवणार आहे, म्हणजे पटापट पापड लाटायला आपल्याला उरकतील. आणि हे जे गोळे तयार केलेले आहेत पिठाचे ते काय करायचे आहेत आपल्याला लगेच पातेल्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे हे जे गोळे आहे किंवा हे पिठाचे गोळे आहेत ते अजिबात सुकणार नाही. सुकल्यानंतर अजिबात आपल्याला पापड व्यवस्थित लाटता येत नाही, म्हणून काय करायचं यावर झाकण ठेवायचं. तर जास्त मोठा पण नाही साईजचा मी पापड बनवणार, जास्त बारीक पण साईजचा पापड बनवणार नाही, अगदी मीडियम साईजचा पापड बनवणार आहे. आता पीठ हे झाकून ठेवलं आहे गोळ्यांचे मी. आता त्यातलाच एक गोळा घ्यायचा आहे. इथे मी थोडंसं तेल घेतले आणि जे आपण सुरुवातीला पीठ मळताना जे पीठ काढून ठेवलं होतं त्यातलंच थोडं मी हे उडीद डाळीचं पीठ घेतले. आता लगेच आपण पापड लाटून घेऊया. यासाठी आपल्याला एक पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं दोन्ही बाजूनी, एक छोटीशी त्याची पुरी लाटायची आणि त्या पुरीला दोन्ही बाजूनी पीठ लावून घ्यायचे आणि त्यानंतर पिठावर आपल्याला पापड लाटायचे. पण पापड लाटण्यासाठी आपल्याला जास्त तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. आपला पापड वर्षभर टिकतो आणि जर त्याला तुम्ही जास्त तेल लावलं तर त्याचा वास येतो, म्हणून काय करायचे कमीत कमी तेल लावायचे. तर बघा मंडळी, इथे आपला मस्त असा पापड लाटून झालाय. तर बघा मस्त असा आपला हा जास्त जाडसुद्धा नाही लाटला गेला आणि जास्त पातळसुद्धा लाटला नाही, मस्त असा पापड लाटून झालाय. आता आपल्याला हा पापड लगेच सुकायला ठेवायचा आहे. तर मी पंख्याच्या हवेखाली हा पापड सुकून घेणार आहे, एखाद्या कपड्यावर लगेच सुकायला ठेवायचा. आता मंडळी मी तुम्हाला दुसरा पापड लाटून दाखवते. जसं की मी तुम्हाला अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलेले की पापड लाटताना आपल्याला तेलाचा वापर जास्त करायचा नाही, तसंच आपल्याला पिठाचा सुद्धा वापर जास्त करायचा नाही. तुम्ही जर जास्त पीठ लावून जर पापड लाटला तर त्याला जाळी लागते, म्हणून काय करायचे जास्त पीठ लावून सुद्धा पापड लाटायचा नाही. बघा हा सुद्धा मस्त असा आपला पापड लाटून झालाय. आणि असेच आपल्याला सगळे पापड लाटून घ्यायचे आहेत. पापड लाटताना अजिबात हा पोळपाटला चिटकलेला नाही, अगदी परफेक्ट असा आपला पापड लाटून झालाय. तर बघा मस्त असे आपले इथे पापड लाटून झालेले आहेत. पंख्याच्या हवेखाली मी दिवसभर सुकून घेणार आहे आणि सुकवताना सुद्धा वाळवताना सुद्धा चांगली आपल्याला काळजी घ्यायची, पापड वाकडे तिकडे अजिबात होऊन द्यायचे नाही. आणि सगळे पापड करून झाल्यानंतर 1.5-2 तासाने आपल्याला पलटी करायचे आहेत लगेच. आणि दोन्हीही बाजूनी व्यवस्थित पापड वाळून झाल्यानंतर सुकून झाल्यानंतर काय करायचे या पद्धतीने पापड आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये फक्त अर्धा तास आपल्याला हे पापड वाळवून घ्यायचे आहे, म्हणजे वर्षभर हे पापड चांगले टिकतात. तर बघा मस्त असे आपले पापड हे वाळलेले आहेत आणि अजिबात एक सुद्धा पापड वाकडा झालेला नाही, याची मी पूर्ण काळजी घेतलेली आहे. तर आपण पापडसुद्धा लगेच तळून पाहूया. तर बघा मस्त असे आपले हे पापड तळले जात आहेत, अजिबात लाल झालेला नाही पापड हा, अजिबात आपला हा पापड कुठेही करपत नाही बघा. मस्त असा आपला पापड हा तळला जात आहे. जसं की तळून बघितला तसाच आपण हा पापड भाजूनसुद्धा बघूया. जेवढा पापड तळून खायला छान लागतो तेवढाच भाजूनसुद्धा खायला छान लागतो. तर मंडळी बघा, मस्त अशी आपली ही पापडची रेसिपी उडीद डाळीची एकदम परफेक्ट आहे ना, मस्त आहे ना. आवडल्यास तुम्हीसुद्धा करून पहा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असेल तर झकास रेसिपीला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल दिलेली आहे तिच्यावर क्लिक करा, म्हणजे झकास रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.